एका फोनवर ते आम्हाला भेटायला येतात.
फोन केला की लगेच ते पाठवायचे माणसांना आणि काम करून द्यायचे.
सरांना कॉल केला, बिडकर सरांना, आणि त्यांनी आमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला.
फोन केल्यावर की 5 मिनिटात हजर असतं.
आपण आत्ता प्रभाग क्रमांक 24मध्ये आहोत आणि इथल्या बऱ्याच जणांनी आपल्याला समोर सांगितलं की बिडकर जे आहेत, गणेश बिडकर इथले भाजपचे उमेदवार, तर त्यांना एक फोन केला की ते फोन उचलतात, समस्या ऐकून घेतात. तर आत्ता आपण एक जणांच्या इथे आहोत, इथले रहिवासी आहेत, मतदार आहेत, तर त्यांना आपण लाईव्ह फोन लावायला सांगणार आहोत आणि त्यांच्या समस्या खरंच ऐकून घेतात का ते बघणार आहोत. काय काय समस्या आहेत, फोनवर काय काय समस्या सांगणार आहात, फोन लावा.
पहिली समस्या म्हणजे पाण्याची आणि नंतर वाहतुकीची, म्हणजे इथे इतके गाड्यांचे दुकान वगैरे झाले आहेत, ते पार्किंगचं बघा तुम्ही ते, आणि स्वच्छतेवर जरा लक्ष द्या. पाणी मेन प्रॉब्लेम तर पाणी.
आपण हे करूयात, आपण फोन लावूया. करा तुम्ही फोन, नंबर आहे तुमच्याकडे?
नंबर आहे माझ्याकडे.
हां, करा बरं, सर्च करा.
आणि काय करू?
हां, फोन करा.
लावायचं डायरेक्ट?
बरं आहे, त्यांनी फोन लावला आहे. फोन लाऊडस्पीकरवर ठेवूया.
नाही बोललं तरी चालेल, आपण हे करूया ना. हां बिडकर साहेब नमस्ते.
हॅलो,
हां नमस्ते, मी एरम बोलते आहे रास्तापेठेतनं.
नमस्ते. बोला ना, बोला ना मॅडम.
हां, काय नाही, आपली समस्या म्हणजे पाण्याची मेन,
हॅलो,
पाण्याचं खूप प्रेशर कमी आहे.
पाण्याची समस्या आपली मेन. पाण्याला अजिबात प्रेशर नसतं.
तुमचा ॲड्रेस काय ताई?
197 रास्तापेठ.
बर, मला तुम्ही एक टेक्स्ट मेसेज करताल का?
हां, काय करू?
आपला नाव आणि नंबर मला टेक्स्ट मेसेज करा.
ओके. हां हां
माझा माणूस तुम्हाला एक 15 मिनिटात फोन करेल.
हां, चालेल.
त्याला तुम्हाला सांगा उद्या सकाळी पाण्याच्या वेळेला आपण चेक करू पाणी आणि त्याच्यावर काय ताबडतोब उपाय करू आपण.
हां हां, चालेल चालेल.
हां, हो, माझ्या महापालिकेचे अधिकारी सकाळी अवेलेबल असतात.
Thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अच्छा,
तुम्ही मला तुमचं नाव आणि नंबर टेक्स्ट मेसेज करा.
ओके ओके ओके,
मी माझा माणूस आत्ता लोंढे नावाचा माझा जो सहाय्यक आहे तो आपल्याला फोन करेल आणि सकाळी पाण्याच्या वेळेला आपण पाणी बघू, त्यात काय सुधारणा करता येते असेल लगेच करू.
नक्का. अच्छा, जरूर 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 जरूर. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Okay okay okay.
बरं, आपण लाईव्ह खरं तर बघितलं, तुम्ही फोन लावलेला, फोन उचलला आणि हां, अशा प्रकारे म्हणजे खरंच ते फोन उचलतायत, बोलतायत, आपल्याला त्याचं हे आलेलं आहे. तुम्ही काय सांगाल, काय या भागातल्या समस्या आहेत?
इथे जास्त म्हणजे इथे पाण्याचा प्रॉब्लेम आहे मेन म्हणजे, आणि पार्किंग नाही का आता काकूनी सांगितले ते मेन आहे, आणि स्वच्छताकडे पण, आणि मेन म्हणजे थोडं झाड पण वाढले ना ते पण थोडं.
या झाडांचं मात्र बघा तुम्ही, हे बघा, म्हणजे आम्हाला आता हे इतकं अडचणीचं आहे खरं.
हां.
तुम्ही इथं परमिशन देत नाही आम्हाला, आणि तुम्ही तर बाकीचे लोक तोडतात धपाधपा झाड 200 वर्षाची वगैरे, मग तेव्हा तुमची कारवाई होत नाही का?
आणि इथे पण बघा, आणि थोडं लाइटिंगचं पण ते थोडं बघा पायातच आहे.
जिथं अडचणीचं तर तो तोडायला पाहिजे, तिथे परमिशन मिळायला पाहिजे.
हां.
भले आम्हाला 2 झाडं अजून लावायला सांगा तुम्ही, आम्ही लावू, पण आता हे गैरसोयीचं ते काढायला पाहिजे, किंवा ते उंबराचंच आहे, मग ते पिंपळाचंच आहे, हे चालणार नाही असं.
कळलं का? हे तुम्ही त्याच्यावर विचार करा या गोष्टीवर.
ओके.
कळलं?
तर अशा प्रकारच्या समस्या या भागामधल्या काय आहेत त्या आपण जाणून घेतोय आणि काही मतदार आपल्याला म्हणाले की मी फोन करतो उचलतात, पण आपल्याला ते चेक करायचं होतं, त्यामुळे आपण खरंच फोन पण लावून बघितलेला आहे आणि बाकी या मतदारांचं काय म्हणणं आहे ते पण आपण जाणून घेणारच आहोत.